जय हिंद मित्रांनो, मी Sarpamitra Deepak koli. मित्रांनो, आपण वांगी गावामध्ये शासकीय निवास शाळा मित्रांनो, हे टू व्हीलर पार्किंग आहे मित्रांनो. हे गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा गाडीमध्ये समोर ह्याच्यामध्ये मित्रांनो Indian spectacle cobra, म्हणजे मराठीमध्ये याला नाग बोललं जाते मित्रांनो. हा याच्या आत जाऊन बसला मित्रांनो. आपण याला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. हा ते काय झालं,
झटापट झाली ती घुस.
पाना नाही गेला ना.
हो, लय मोठा आवाज टाकतोय.
शीत आवाज येतोय ऐकू.
तिकडे काका निघतो बघा तिथं.
हो का?
तिकडे
खाली आला, खाली आला, खाली आला. होय.
तिकडे निघते का?
होय, लय मोठा आहे.
तिकडून बाहेर काढतो. लय आवाज जोरात टाकतोय. त्यांनी गाडी नेली.
सीट खाली ह्याच्यात कवर मध्ये गेलाय.
पाना नाही सांगायला, ते काढायला लागणार.
वाघ मोठं तुमचं चावी दे की.
किती जलद गेला सर, बघूच तर इथनं खाईन गेलाय. सर सर एक मिनिट मागे येईल साईडला सर.
त्यांना पण बघायचं असतं.
व्हिडिओ तयार करणार तुम्हाला परत युट्यूबला डायरेक्ट.
बघू दे, बघू दे.
नाही नाही, सगळी देतो, सगळी देतो मग सगळी देतो.
लांब हो का? काका तुम्ही जरा इथे पण थांबा, बघा तुम्हाला दिसते.
नाही, खाली त्यानं पडायला पाहिजे, तो आजच घुसला बरं.
दंगा चालू आहे ना. मला काल आलता ना पलीकडे, पलीकडे साईडला.
नाही, ते तिथनं अजून बाबा कुठं जातो का?
नाग पळत नाही बरं का सर. हो ना.
गाडी कुठं टाकली?
रिकामं बघूया.
टायर फिरवा सर, टायर फिरवा.
अय, जरा.
हा,
कुठे गेले ना?
भोसले सरांनी घेतले ना आपण.
गावलं तर मध्ये चेनमध्ये गावलं आणि.
बघा, इथे इथे गेलतात.
अहो दादा.
निघू दे. थांबा थांबा सर, त्यांना उचलून दे पटकन भरते ते. हा, व्हिडिओ चालू करा.
ते आहे, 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 तो काय ते, तो.
हाय हाय.
पण मा- मी काय म्हणतो, साईडच्या पॉकेटमध्येच आहे, साईडच्या पॉकेटमध्ये.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही Indian spectacle cobra मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, कोबरा मित्रांनो. आता आपण याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करणार आहे.
घ्या प्रथमेश. तिकडं तोंड आहे बघा, ते बघा बाहेर लागले, बाहेर लागले.
ते तिकडे तिकडे आहे.
जाऊ दे, जाऊ दे आता.
आज जाईल तिकडे.
तुमच्या हातापाशी लागले, तुमच्या हातापाशी आहे. तिकडे खाली यायला लागले बघा, खाली खाली इकडे तोंड काढले बाहेर त्याने.
त्याला स्टिक वगैरे
खाली ह्याच्या पलीकडे
खाली आले सर, खाली लागले.
आता ह्याच्यात जाईल का तुमच्या तुमच्या तोंडापासून घाबरले ते.
अहो, ते ते हे काढू का? खांद्या फांद्या काढून तुझ्या
काय की आपण म्हणतो एवढं एवढं एवढा आहे.
बरणी बरणी घ्या.
जाग्यावर जीव जाईल, जाग्यावर जीव जाईल.
बरणी घेऊया जवळ.
आत निघाला.
मागे.
त्याची इच्छा आहे तुमची सगळी गाडी त्याला खोलून टाकायची आहे.
नाही निघत.
परत तर खाली घुसायला म्हणजे झालं.
हे हे बघा, हे बसणार आहे ना, हे बसणार नाही.
हा,
उलट बघायचं.
काका,
उलटा उलटा.
उलट बघायचं.
तुम्ही खाली बसा, लक्ष ठेवा. कोणी बिन माग काढते का बघा.
हा, तोंड बाहेर. नाही, त्यातच शिरलं टाकीत तोंड.
ते ओढलं बघितलं.
तो इथे निघाला, तो
हा.
होणार वडलं.
ह्यात निघाला, ह्यात ह्यात
हो, ते बघा दिसतंय की
आत निघाले.
निघालं.
काय शिकायला ते नाही बघितलं मी.
हळूहळू तर थोडं थोडं मागं पुढे.
अहो तो आठ टाके टाकी कुठे जाईल?
त्याला त्याला मागे
ती वडील तसं तेवढं ते ही करते हो, जास्त पुढं.
तेवढं येतोय पोटात तिथं. आता फुगायला लागला.
हात हात हात
पाना पाहिजे रे.
नाही नाही.
नाही निघत, नाही निघत.
तिकडे पुढनं जर त्याला काही केलं तर पुढच्या बाजून तोंडा
कुठनं जागाच नाही ना, का जातंय?
गाडी घेऊया का बाजूला लांब मैदानला?
जाणार ते.
न मैदानच आहे की.
नाही नाही, ते काय मैदान आहे.
टाकीत निघालाय तो.
ही नट काढा की तेवढा.
ते नट निघाला म्हणून लावतो.
अहो
टाकी चालते ना. हा.
टाकीतच चालते.
निघायला पाहिजे.
हे इथनं पुढं पण नाही, डायरेक्ट टाकीच्या पण घासून आहे खाली.
शहाण्णवपासून काढलेलाच नाही हो तो नट.
त्या माणसाला चालत जायला होता यार तुम्ही.
नागपंचमी साजरी केली त्यांनी. पकडू का ते तिकडनं?
तिथून पकडून काय करतो?
म्हणजे ते त्यांनी धरला असता.
नाही नाही नाही.
नाही नाही धरतो.
ओके ओके.
पकडलं खवळ तुम्ही.
व्हिडिओ.
जावा की जाताना घेऊन म्हणावं हायशीच बाटली.
चला हे.
मित्रांनो, बघितलं ॲक्च्युली मित्रांनो आपण आता मागाशी गाडीमध्ये मित्रांनो बसला होता Indian spectacle cobra.
आमच्या गाडीमध्ये आमच्या गाडीमध्ये मग प्रशांत प्रशांत वाघमोडे.
नाव काय तुमचं? प्रशांत वाघमोडे, शिक्षक आहेत मित्रांनो, शासकीय निवासी शाळा. मित्रांनो त्यांच्या गाडीमध्ये मित्रांनो हा Indian spectacle cobra, याला मराठीत नाग या नावाने ओळखलं जातं मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो. हा इथेच मित्रांनो वावरत होता, काहीतर मित्रांनो भिवून किंवा कशाच तर ह्याने मित्रांनो गाडीत जाऊन बसला बसला असेल मित्रांनो. आणि आता पावसाळ्याची शक्यतो मित्रांनो गाडी चालवताना मित्रांनो लक्ष ठेवत जावा. गाडीत वगैरे असे सर्प मित्रांनो छोटे छोटे येऊन बस बसत असेल मित्रांनो. आता हा स्पेक्टिकल कोबरा आपण रेस्क्यू तर केलाय, त्याला मानवी वस्तीपासून मित्रांनो खूप लांब नेऊन त्याला रिलीज करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघितला आपण Indian spectacle cobra, त्याला मराठीत नाग या नावाने ओळखलं जातं मित्रांनो. आपण वांगी गावामध्ये शासकीय निवास शाळा मित्रांनो, वाल्मिक नगर येथे मित्रांनो शासकीय निवास शाळा वांगी येथे मित्रांनो सरांच्या गाडीमध्ये मित्रांनो नाग जातीचा सर्प होता मित्रांनो. आपण त्याला व्हिडिओ तर तुम्ही बघितला चला, त्याला रेस्क्यू केलाय. आता आपण मानवी वस्तीपासून खूप लांब मित्रांनो पर्यावरणामध्ये रिलीज करायला आलेलो आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तिथे गाडीमध्ये गेलता साप. पाऊस तर खूप मोठा होता मित्रांनो, त्याच्यामुळे आपण काय सांगितलं ना. आत्ता आत्ता थोडं पाऊस जरा कमी झाला मित्रांनो, आपण आलोय आत्ता त्याला रिलीज करायला. शाळे शाळेच्या खिडकीतून मित्रांनो ते जेवल्यानंतर मुलं काहीतरी घाण टाकत होती तिथे, घाण टाकत होते. घाण खायला मित्रांनो तिथं बेडकं वगैरे भरपूर होती. ते बेडूक खाण्यासाठी मित्रांनो हा नागजातीचा सर्प आलता मित्रांनो. त्यासाठी कधी आपण आपल्या जेवल्यानंतर आपलं खरकाट खरकट म्हणा काय म्हणा मित्रांनो एका डस्टबिनमध्ये ठेवून मित्रांनो लांब आपल्या घरापासून खूप लांब नेऊन मित्रांनो त्याला टाकलं पाहिजे मित्रांनो. म्हणजे घरापाशी जेवढी स्वच्छता तुम्ही ठेवचीला तेवढं चांगलं आहे. म्हणजे आपल्या घरापाशी साप वगैरे येण्याची शक्यता जरा कमी असते. आणि आपण वेळ न घालवता आता मित्रांनो त्याला आता आपण रिलीज करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता मित्रांनो, आता आपण याला रिलीज करणार आहे. हे पाण्याचे पण ठिकाण आहे आणि पर्यावरणामध्ये पण आहे. आणि आता याला आपण रिलीज करणार आहे व्यवस्थितपणे. हा बघू शकता मित्रांनो किती सुंदर रीतीने मित्रांनो हा सर्प निघालाय. आदिवासीमध्ये बघ.